रिझर्व्ह बँकेने केली प्रमुख व्याजदरांमध्ये पाव टक्के कपात. रेपो दर सहा वर्षातल्या नीचांकी पातळीवर. गृह, वाहन, वैयक्तिक कर्ज होणार स्वस्त. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या आणि राधेश्याम मोपलवार यांच्या निलंबनाच्या मागणीवरून दोन्ही सभागृहात विरोधक आक्रमक. विरोधक बोलू देत नसल्याच्या तक्रारीवरून विधानपरिषदेत सत्ताधाऱ्यांचा सभात्याग. नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ कार्यान्वित झाल्यानंतर राज्याचा सकल उत्पादन दर वाढेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. मुंबई विद्यापीठाचे निकाल पाच ऑगस्टपर्यंत. परदेशी विद्यापीठात प्रवेश घेण्यास विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. एमएमआरडीए क्षेत्रातल्या घरांमध्ये गिरणी कामगारांसाठी पन्नास टक्के आरक्षण ठेवणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि आर्थिक फसवणुकीच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी ठेवीदारांच्या हितसंबंधांचं संरक्षण करणारे कायदे अधिक सुलभ करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. भारतीय रिझर्व्ह बँकेने आज चालू आर्थिक वर्षासाठीचं आपलं तिसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. रेपो दरामध्ये पाव टक्के कपात करण्यात आली असून आता तो सहा टक्के झाला आहे. ऑक्टोबर दोन हजार सोळा नंतर पहिल्यांदाच रेपो दरात कपात झाली असून तो आता सहा वर्षातल्या नीचांकी पातळीवर आला आहे. या दर कपातीमुळे गृह, वाहन तसंच व्यक्तिगत कर्जाचा हप्ता कमी होण्याची शक्यता आहे. किरकोळ चलन फुगवट्याचा दर सध्या नीचांकी पातळीवर असून त्यामुळे रिव्हर्स रेपो दरात पाव टक्के घसरण होऊन तो पावणे सहा टक्के झाला आहे. रिझर्व्ह बँक गव्हर्नरांच्या अध्यक्षतेखालच्या सहा सदस्यांच्या पतधोरण समितीने ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर चार टक्के राहील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. खाजगी गुंतवणुकीत वाढ व्हावी, पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा व्हावी तसंच प्रधानमंत्री आवास योजनेला प्रोत्साहन मिळावं अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी राजीनामा द्यावा आणि रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांना निलंबित करावं या विरोधकांच्या मागण्यांवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज प्रचंड गदारोळ झाला.
एसआरए प्रकल्पात गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत विरोधकांनी आज त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विधानपरिषदेत विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे भाजपा शिवसेनेच्या सत्ताधारी सदस्यांनीच कामकाजावर बहिष्कार घालत सभात्याग केल्याची घटना विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली. परिषदेत विरोधकांचं संख्याबळ जास्त असल्यामुळे मंत्र्यांना आणि सत्तारूढ पक्षाच्या आमदारांना जाणीवपूर्वक बोलू दिलं जात नाही, अशी प्रतिक्रिया विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी विधानभवनाच्या आवारात माध्यमांशी बोलताना दिली.
पाशवी बहुमताच्या जोरावर बोलू न देण्याचा प्रयत्न केला तो आम्ही कधीही सहन करणार नाही आणि म्हणून आम्ही आजपासून विधान परिषदेच्या कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय काँग्रेसच्या ह्या एकतर्फी वागण्यामुळे आणि आम्हाला न्याय मिळत नाही, आमची बाजूच मीडिया पुढे येऊ देत नाहीत, सभागृहात रेकॉर्डवर येऊ देत नाहीत आणि म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची विधान परिषदेतली दादागिरी संपुष्टात आली पाहिजे. लोकशाही पद्धतीने त्यांनी सगळ्यांना संधी दिली पाहिजे, अशी संधी दिली जात नाही.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सगळे नियम पायदळी तुडवत असल्याचा आरोप शिवसेनेचे अनिल परब यांनी केला. विधानपरिषदेत एसआर संदर्भात एका लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान एसआर प्रकल्पाअंतर्गत म्हाडाने खाजगी विकासकाकडून परत घेतलेला भूखंड त्या विकासकाच्या कोट्यवधी रुपयांच्या फायद्यासाठी मेहता यांनी त्या विकासकाला पुन्हा दिला असल्याचा आरोप धनंजय मुंडे यांनी केला.
या विधिमंडळामधून सत्ताधारी पक्षांनी भ्रष्टाचाराच्या बद्दल द्यायला उत्तर नाही म्हणून सभागृहातून पळून जायची वेळ ही पहिल्यांदा देशाच्या इतिहासात, विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच या महाराष्ट्रात घडली. आणि विधान परिषदेमध्ये भाजप आणि शिवसेनेचे सर्व सदस्य आणि मंत्री भ्रष्टाचाराच्या आणि राजीनामाच्या बद्दल उत्तर द्यायच्या ऐवजी सभागृहातून पळून गेले, याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली असू शकत नाही.
विधानसभेतही मेहतांवरील आरोपांवरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. आपल्यावरील आरोपांमागे मंत्रिमंडळातले विरोधक सहकाऱ्यांचा हात असल्याचं प्रसिद्धीपत्रक मेहता यांनी प्रसिद्ध केल्याची माहिती काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. त्यावर योग्य ती चौकशी केली जाईल असं गिरीश बापट यांनी सांगूनही विरोधक आक्रमक राहिले. त्यांनी अध्यक्षांसमोरील हौद्यात ठाण मांडलं. या गोंधळातच महाराष्ट्र मोटार वाहन कायदा सुधारणा आणि सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अशी दोन विधेयकं मंजूर करण्यात आली. रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांच्या कथित ऑडिओ क्लिपचा मुद्दा दोन्ही सभागृहांमध्ये गाजला. मोपलवार यांची एक महिन्याच्या आत स्वतंत्रपणे चौकशी करण्यात येईल आणि चौकशीत दोषी आढळल्यास कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विरोधकांची मोपलवार यांच्या निलंबनाची मागणी त्यांनी फेटाळून लावली. मोपलवार यांच्या दूरध्वनी संभाषणाची पडताळणी न्यायवैद्यक प्रयोगशाळेत केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं.
टीव्ही चॅनलने देखील हे सांगितलं की आम्ही ही व्हेरीफाय केलेली नाही, हे त्यांनी सांगितलंय. आणि अध्यक्ष महोदय, याचा आगा काय पिछा काय, तो आवाज त्यांचा आहे की नाही कोणाचंही माहिती नाही. तथापि अशा प्रकारचा संशय उपस्थित झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई करणे राज्य सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळे याची ही क्लिप घेतली जाईल, याची संपूर्ण चौकशी केली जाईल, त्याची फॉरेन्सिकची चौकशी केली जाईल, कुठलं प्रकरण ते आहे त्या प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि चौकशीमध्ये जर दोषी आढळलं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई केली जाईल.
राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता नववीच्या इतिहासाच्या पुस्तकात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्याविषयीचा आक्षेपार्ह मजकूर वगळण्यासाठी सभागृहाच्या भावना लक्षात घेऊन शिक्षण मंडळाला कळवून त्याची दखल घ्यायला लावू असं निवेदन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत दिलं. राज्यात सध्या चार हजार मेगावॅट विजेचं उत्पादन अतिरिक्त होत असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. वर्ष दोन हजार तीस पर्यंत राज्याला पन्नास हजार मेगावॅट विजेची गरज असून त्यादृष्टीने पावलं उचलण्यात येत आहेत असं ते म्हणाले. चाळीस लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जेमार्फत वीज पुरवठा करण्यासाठी उपाययोजना आखण्यात येत असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. येत्या मार्च दोन हजार अठरापर्यंत राज्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून नऊ हजार किलोमीटर लांबीचे रस्ते ग्रामविकास विभागाकडून पूर्ण केले जातील असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी विधानसभेत सांगितलं. अशी माहिती आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिली आहे. नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ कार्यान्वित झाल्यानंतर राज्याचा सकल राष्ट्रीय उत्पादनाचा दर वाढेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषदेत व्यक्त केला. नवी मुंबई विमानतळ कार्यान्वित झाल्यानंतर नवी मुंबई, मुंबई, पुणे, नाशिक असा कॉरिडॉर विकसित केला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. या विमानतळासाठी दिलेल्या जमिनीच्या मोबदल्याबाबत प्रकल्प बाधित समाधानी आहेत. इतर वाद लवकरच सुटतील अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. मुंबई विद्यापीठाला नॅकचं मानांकन मिळण्यासाठी दिरंगाई झाल्याबद्दल जबाबदारी निश्चित करून विद्यापीठाच्या कुलगुरूंसह संबंधितांवर राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्यामार्फत कारवाई केली जाईल असे संकेत उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिले. मुंबई विद्यापीठाचे सर्व निकाल पाच ऑगस्टपर्यंत जाहीर होतील आणि विद्यार्थ्यांना गुणपत्रिका पंधरा ऑगस्टपर्यंत मिळतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. पंधरा ऑगस्टपर्यंत गुणपत्रिका मिळणार असल्यामुळे परदेशी जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, तसंच आवश्यकता भासल्यास परराष्ट्र मंत्रालयाची मदत घेतली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गिरणी कामगारांसाठी एमएमआरडीए क्षेत्रातील घरांमध्ये पन्नास टक्के आरक्षण ठेवलं जाणार असून त्याची लॉटरी तत्काळ काढली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी आज विधानपरिषदेत दिली.
आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करण्याचे प्रकार वाढत आहेत. याला आळा घालण्याच्या दृष्टीने ठेवीदारांच्या हितसंबंधांचं संरक्षण करणाऱ्या कायद्यात अधिक सुलभता आणि सुस्पष्टता आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. स्त्री भ्रूण हत्येला आळा घालण्यासाठी आरोग्य केंद्रांवर देखरेख ठेवणारी यंत्रणा उभी करणार असल्याची ग्वाही आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी दिली आहे, अशी माहिती आमदार नीलम गोऱ्हे यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
आज आरोग्य विभागाशी संबंधित अशी मुलींच्या जन्मदराबद्दलची माझी एक लक्षवेधी होती आणि नऊशे सव्वीस वरून मुलींचा जन्मदर आठशे नव्याण्णव वर आलेला आहे आणि त्याला डॉक्टर दीपक सावंत, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री यांनी सांगितलेलं आहे की यासाठी मॉनिटरिंग करणारी, देखरेख करणारी एक यंत्रणा निश्चितपणाने उभी केली जाईल आणि आमची अशी अपेक्षा आहे की हा जो स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढत चाललेलं आहे त्याच्यावरती कठोर उपाययोजना करावी, परंतु अजूनही प्रभावी उत्तर सरकारच्याकडून आलेलं नाही.
गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल नाक्यांवर सूट देण्याचा निर्णयही राज्य सरकारने घेतला असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुंबई विद्यापीठाकडून निकाला निकालात होत असलेल्या दिरंगाईच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेसने मुंबई विद्यापीठाच्या कलिना परिसरात आज आंदोलन केलं. विद्यापीठाच्या दिरंगाईच्या कारभारामुळे हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलं आहे, असा आरोप करत शिक्षणमंत्री विनोद तावडे आणि कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांच्या राजीनाम्याची मागणी करत दोन्ही पक्षांनी आंदोलन केलं. कुलगुरूंचा राजीनामा मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी यावेळी दिला. कर्नाटकचे ऊर्जामंत्री शिवकुमार यांच्या विरोधात प्राप्तिकर विभागाने केलेल्या कारवाईचे पडसाद आज संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. या छाप्यांचा गुजरातच्या राजकारणाशी काहीही संबंध नसल्याचं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दोन्ही सदनात सांगितलं. गुजरातमधल्या राज्यसभेच्या जागांसाठी होणाऱ्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि मुक्ततेचा अभाव दिसून येत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. विरोधकांच्या गदारोळामुळे राज्यसभेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय आला. अखेर पावणेतीन वाजता कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेत मल्लिकार्जुन खरगे यांनी हा मुद्दा उपस्थित केला. सरकार केंद्रीय संस्थांचा गैरवापर करत आहे, असा आरोप खरगे यांनी केला. या मुद्द्यावरून काँग्रेस सदस्यांनी सभात्याग केला. मुंबई अहमदाबाद जलदगती रेल्वे प्रकल्पाच्या पुढच्या कार्यवाहीला मंजुरी देण्यात आल्याची माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी लोकसभेत दिली. असावे घरकुल आपुले छान अशी प्रत्येकाची इच्छा असते. घर केवळ दगडविटांनी बनत नाही, तर ते बनतं भावनांनी आणि जिव्हाळ्याने. म्हणूनच या घराची देखभाल महत्त्वाची ठरते.
घर हे केवळ दगडविटांच्या भिंतींचं नसतं, तर त्यात असतो आपुलकीचा, मायेचा ओलावा. म्हणूनच जेव्हा इमारत कोसळते तेव्हा घराबरोबरच रहिवाशांची स्वप्नही उद्ध्वस्त होतात. धोकादायक इमारती ही केवळ मोठ्या शहरांपुरती मर्यादित बाब नाही, ती एक सार्वत्रिक समस्या आहे. त्यावर उपाय शोधणं ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नाही, तर रहिवाशांचीही आहे. अनेकदा आपली इमारत मोडकळीला आलेली आहे, राहायला धोकादायक आहे हे माहीत असूनही रहिवासी त्याबाबत कोणतीही उपाययोजना करत नाहीत. इमारतीची दुरवस्था ध्यानात आल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संबंधित प्रतिनिधीच्या ध्यानात ही बाब आणून देणं, इमारतीची वेळोवेळी दुरुस्ती आणि देखभाल करणं ही रहिवाशांचीही जबाबदारी आहे. धोकादायक इमारतींची देखभाल नियमितपणे झाली तर इमारत कोसळण्याची पाळीच येणार नाही. म्हणूनच घरकुलाची देखभाल ही रहिवासी आणि प्रशासन दोघांनीही करायला हवी, कारण घरकुल हे केवळ दगडविटांनी मिळून बनत नाही, तर त्यात असतो मायेचा ओलावा.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मुंबईत बंजारा समाजाच्या दोन दिवसीय गोलमेज परिषदेचं उद्घाटन केलं. बंजारा समाजाला भेडसावत असलेल्या समस्यांचा त्यांनी परामर्श घेतला. बंजारा समाजाची उन्नती व्हावी, त्यांना राजकीय आरक्षण मिळावं यासाठी आपला पक्ष लढा देईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. रिपब्लिकन पार्टीने यासाठी बंजारा विंगची स्थापना केल्याचंही त्यांनी नमूद केलं. विधानसभेत गदारोळ चालू असताना वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मांडलेलं तेहतीस हजार पाचशे तेहतीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांचं विनियोजन विधेयक मंजूर करण्यात आलं. विधान परिषदेतही या विधेयकाला मंजुरी मिळाली. बृहन्मुंबई महानगरपालिकेने बेस्ट परिवहन उपक्रमाची जबाबदारी स्वीकारून बेस्ट उपक्रम पालिकेत विलीन करावा या प्रमुख मागणीसाठी रयतराज संघटनेतर्फे आज मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करण्यात आलं. ही परिवहन सेवा तोट्यात असल्याचं सांगत सध्या कर्मचाऱ्यांचे पगार दोन हप्त्यांमध्ये देणं तसंच दहा रुपयांच्या नाण्याच्या रूपात पगार देणं, कामगारांचे भत्ते गोठवणं असे प्रकार सध्या सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बेस्ट समिती बरखास्त करावी, आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी व्हावी, तिकिटं आणि पासचं कंत्राट दिलेल्या कंपन्यांच्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा सत्तरावा वर्धापन दिन आज रायगड जिल्ह्यात नेरळ इथे साजरा झाला. समाजोपयोगी कामं करताना वेळप्रसंगी आंदोलनं करून नागरिकांना जास्तीत जास्त फायदा करून देणं हेच शेकापचं आजवरचं धोरण राहिलं आहे असं आमदार बाळाराम पाटील यांनी स्पष्ट केलं. तरुण कार्यकर्ते पक्षात सामील होत असल्याने नवनवीन विचारांची देवाणघेवाण होत आहे असं ते म्हणाले. याप्रसंगी शहरात काढलेल्या रॅलीत घोडे, रथ, ढोल ताशांची पथकं यांचा समावेश होता.
जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या मराठे गावात वीर खाजा नाईक निवासी आदिवासी प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेत चौदा शिक्षक ज्ञानदानाचं काम विनावेतन करत आहेत. गावात चौथीपर्यंतच शाळा होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना माध्यमिक स्तरावरील शिक्षण घेणं शक्य नव्हतं. या शाळेचे संस्थापक गोपाळ चव्हाण यांनी आपली शेतजमीन विकून सहा वर्षांपूर्वी या शाळेची स्थापना केली. या शाळेत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा खर्च गोपाळ चव्हाण आणि गावातली दानशूर व्यक्ती यांच्या मदतीतून सुरू आहे.
या गावात पंधराशे लोकसंख्या आहे, तरी या गावात फक्त चौथीपर्यंत शाळा होती. पुढे मुलांचं शिक्षण एकदम झिरो होता. जवळपास परिसरामध्ये वीस किलोमीटर अंतरावर शाळा नाही, तरी या मुलांचे शिक्षण थांबू नये या कारणाने मी आश्रमशाळा सुरू केलेली आहे.
अहमदनगर जिल्ह्यात किसन छत्रे या शेतकऱ्याने कमी पाण्यात ड्रॅगन फ्रूटचं यशस्वी उत्पादन घेतलं आहे. पारंपरिक शेती करण्यापेक्षा वेगळी शेती करून उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशाने त्यांनी या फळाची लागवड केली. गुजरातमध्ये जाऊन त्यांनी यासंदर्भात अधिक माहिती घेऊन लोणी व्यंकनाथ इथे आपल्या एक, एक एकर क्षेत्रावर पीक घेतलं. मध्य अमेरिका, आग्नेय आशिया राष्ट्रांसह थायलंड या देशामध्ये या फळाला मोठी मागणी आहे. पौष्टिक असल्यामुळे प्रति किलो एकशे साठ ते दोनशे पन्नास रुपयांपर्यंत भाव या फळाला मिळत आहे. पुणे आणि मुंबईतल्या बाजारपेठांमध्ये या फळाला मोठी मागणी आहे. ब्ल्यू व्हेल या प्राणघातक खेळामुळे आभासी जग आणि त्याचा मुलांवर वाढत चाललेला पगडा हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. या समस्येविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी यांनी केलेलं हे विवेचन.
आता अनेक प्रकारची लहान मुलं आम्ही बघितली आहेत ज्या लोकांना रिअल लाईफमध्ये आपण थरारक नाही आहोत, आपल्यामध्ये गट्स नाही आहेत, आपण काही करू शकत नाही, हे जे फिलिंग असतं त्या लोकांना एक वाटतं की ह्या व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये तरी आपण स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करू शकतो किंवा मला जे अदरवाईज करता येत नाही ते मला मी करून दाखवू शकेन. या ह्या सायकॉलॉजीला एक्सप्लॉइट केलं गेलं ह्या गेममध्ये की तुम्हाला जर काय जमत नसेल तर तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही. तर अशा पद्धतीने अनेक मुलं जी एक स्वतःच स्वतःच थ्रिल म्हणा, स्वतःच एक आतली इनर हे ऍक्टिव्हेट करून की मला हे जमू शकेल का, ह्याच्या मागे ज्या पद्धतीने आहारी जातात तो शेवटी त्या खेळाचा अंत होतो इन अ सुसाईड.
त्यामुळे पालक म्हणा, घरामध्ये मित्र म्हणा, मैत्रिणी म्हणा किंवा शाळेत टीचर म्हणा, ह्यांनी कुठेतरी सोशल मीडियावर थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रण घालणं गरजेचं आहे. सोशल मीडियाचा वापर फक्त कनेक्टिव्हिटी किंवा ऑपॉर्च्युनिटी निर्माण करण्यापर्यंत होणं किंवा थोड्याफार प्रमाणात एंटरटेनमेंट ठीक आहे, पण जर का एंटरटेनमेंटला ह्या पद्धतीचं जर का वळण लागणार असेल की जिथे आपण थरारक गोष्टींच्या अशा पद्धतीने निर्माण करतो की शेवटी माणूस त्याचं म्हणजे जीव घेईल, तर ही गोष्ट खूपच घातक ठरेल. सो ह्या गोष्टीची काळजी I think लहान मुलांनी स्वतःहून त्यांना हल्ली बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की असे कॅम्प घेतले जातात की जिथे पालकांना थोडंफार एड्युकेट करण्यात येत आहे. शाळांमधून आम्ही बघतो काही काही की जिथे पालकांना पेरेंट टीचर डेला बोलवून ह्या अशा पद्धतीच्या सोशल ऍक्टिव्हिटीबद्दल किंवा सोशल मीडियाबद्दल टीचर थोडीफार माहिती देत आहेत. पण I think सतर्कता तर सगळ्यांनीच बाळगणं गरजेचं आहे.
राज्यात अनेक जिल्ह्यात पावसाने उघडीप घेतली आहे. गडचिरोली जिल्ह्यात सात दिवसानंतर आज पावसाने हजेरी लावली. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई एकतीस आणि सत्तावीस, नागपूर पस्तीस आणि चोवीस, पुणे अठ्ठावीस आणि एकवीस, औरंगाबाद बत्तीस आणि एकवीस, नाशिक अठ्ठावीस आणि तेवीस, कोल्हापूर एकोणतीस आणि बावीस, रत्नागिरी तीस आणि सव्वीस, सोलापूर चौतीस आणि एकवीस आणि अमरावती तेहतीस आणि चोवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेने केली प्रमुख व्याजदरांमध्ये पाव टक्के कपात. रेपो दर सहा वर्षातल्या नीचांकी पातळीवर. गृह, वाहन, वैयक्तिक कर्ज होणार स्वस्त. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या आणि राधेश्याम मोपलवार यांच्या निलंबनाच्या मागणीवरून दोन्ही सभागृहात विरोधक आक्रमक. विरोधक बोलू देत नसल्याच्या तक्रारीवरून विधानपरिषदेत सत्ताधाऱ्यांचा सभात्याग. नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ कार्यान्वित झाल्यानंतर राज्याचा सकल उत्पादन दर वाढेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. मुंबई विद्यापीठाचे निकाल पाच ऑगस्टपर्यंत. परदेशी विद्यापीठात प्रवेश घेण्यास विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. एमएमआरडीए क्षेत्रातल्या घरांमध्ये गिरणी कामगारांसाठी पन्नास टक्के आरक्षण ठेवणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन.
आणि आर्थिक फसवणुकीच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी ठेवीदारांच्या हितसंबंधांचं संरक्षण करणारे कायदे अधिक सुलभ करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.